नमस्कार विद्यार्थी मित्रांनो एक्सप्लोरिंग करिअर सेंटर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे द इन्स्टिट्यूट ऑफ कंपनी सेक्रेटरी ऑफ इंडिया भारतीय कंपनी सचिव संस्थान यांच्या आस्थापनेवर इथे रिक्रूटमेंट निघालेली आहे तर कुठले पदं आहेत त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा Career opportunities for young company secretary. In accordance with the understanding between the Institute of Company Secretary of India and Investor Education and Production Fund Authority for deployment of a resource on a contract by ICSI, IEBFA, New Delhi, the ICSI invites application for the post of. आय ई पी एफ एक्झिक्युटिव्ज ऑन कॉन्ट्रॅक्ट बेसिस कॅन्डिडेट्स हॅविंग मिनिमम वन इयर पोस्ट क्वालिफिकेशन एक्सपिरियन्स विल बी प्रिफर्ड फॉर दिस पोझिशन नंबर ऑफ पोस्ट आहेत वीस जागा या पदाच्या आहेत आय ई पी एफ ए ऑथॉरिटी लोकेशन आहे ग्राउंड फ्लोअर जीवनविहार बिल्डिंग थ्री पार्लमेंट स्ट्रीट न्यू दिल्ली येथे हे असणार आहे कम्पन्सेशन जे असेल तर द कन्सोलिडेट पेआउट विल बी इन द रेंज ऑफ फोर्टी थाउजंड टू सिक्स्टी थाउजंड पर मंथ चाळीस हजार ते साठ हजारचा दरम्यान पेमेंट असणार आहे पोस्ट क्वालिफिकेशन एक्सपिरियन्स ऑफ मोर दॅन टू इयर्स पन्नास हजार पर मंथ फॉर द फर्स्ट इयर पंचावन्न हजार पर मंथ फॉर सेकंड इयर अँड साठ हजार पर मंथ फॉर द थर्ड इयर दन अशा पद्धतीने त्यांना पेमेंट असेल पोस्ट क्वालिफिकेशन एक्सपिरियन्स मोर दॅन वन टू टू इयर त्यांना पंचेचाळीस हजार पन्नास हजार आणि पंचावन्न हजार असं पेमेंट दिलं जाणार आहे पोस्ट क्वालिफिकेशन एक्सपिरियन्स अप टू वन इयर एक वर्ष असेल तर त्यांना चाळीस हजार पंचेचाळीस हजार आणि पन्नास हजार असे तीन वर्षासाठी पाच पाच हजाराचे इन्क्रीमेंटने पेमेंट दिलं जाणार आहे एज हे बिलो थर्टी फाय पस्तीस वर्षाचा आत त्यांचं वय असणं गरजेचं आहे पिरियड ऑफ कॉन्ट्रॅक्ट द टेन्युअर फॉर द पोजिशन विल बी इनिशियली फॉर अ पिरियड ऑफ वन इयर द पिरियड ऑफ कॉन्ट्रॅक्ट मे बी एक्स्टेंडेड एव्हरी इयर अप टू मॅक्झिमम पिरियड ऑफ अ टू इयर्स बेस्ड ऑन द परफॉर्मन्स ऑफ द रिक्वायरमेंट मेंबर ऑफ द इन्स्टिट्यूट ऑफ कंपनीज सेक्रेटरी ऑफ इंडिया क्वालिफिकेशन यांचं हे सी एस पास ते असणं गरजेचं आहे क्लोजिंग डेट फॉर सबमिशन ऑफ अ ॲप्लिकेशन जी आहे ती दहा जून दोन हजार चोवीस सो so, ज्या विद्यार्थ्यांनी सी एस चा अभ्यास ज्यांचा झालेला आहे ते या पोजिशनसाठी अप्लाय करू शकतात महत्त्वाची वेबसाईट लक्षात घ्या डब्ल्यू डब्ल्यू डॉट आय सी एस आय डॉट इन यात रिक्रुटमेंट यावर जाऊन डायरेक्टली तुम्ही अप्लाय करू शकणार आहात सो so, अशीच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा थँक्यू धन्यवाद जय हिंद